Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha मतदारसंघातून विजयी झालेल्या प्रत्येक उमेदवाराला पाचोरा भडगाव मतदारसंघातून नेहमीच मताधिक्य मिळालेले आहे. यामुळे आता शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने तिकीट हे कुणालाही मिळाले तरी त्याच उमेदवाराला नक्कीच मोठे मताधिक्य मिळणार, असे प्रतिपादन शिवसेना उबाठा पक्षाच्या नेता वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांनी केले आहे. त्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित पक्षाच्या मेळाव्यात बोलत होत्या. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असून जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेना उबाठा पक्षाला मिळणार असून येथून अलीकडेच पक्षात आलेल्या अमळनेर येथील ज्येष्ठ नेत्या ललिताताई पाटील या उमेदवार असतील असे संकेत मिळाले आहेत. या पार्श्वभूमीवर ललिताताई पाटील यांनी पाचोरा येथील पक्षाच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयात आज सदिच्छा भेट दिली आहे. या प्रसंगी ललिताताई पाटील यांचे आगमन होताच त्यांचे अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आले. या मेळाव्याला ललिताताई पाटील यांच्यासोबत वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी, पक्षाचे सह सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक मान्यवरांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. या प्रसंगी वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून राज्यातील सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. त्या म्हणाल्या की सध्या राज्यात मोठे धाकाचे वातावरण आहे, तरीही अनेक जण याला बळी पडले नाहीत. आम्ही निष्ठेने गेल्या 2 वर्षापासून लढा देत आहोत आणि पुढे देखील लढा देत राहणार. खरं तर लोकसभा निवडणूक लढवण्याची माझे वडील स्वर्गीय RO Tatya Patil यांची खूप इच्छा होती. त्यांची ही इच्छा अपूर्ण राहिली. यंदा माझ्या नावाची देखील चर्चा सुरू होती, मात्र मी आधीच विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली असून यात यश मिळणारच आहे. शिवसेना उबाठा पक्षाच्या माध्यमातून ज्यांनाही तिकीट मिळेल त्यांना पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील जनता भरभरून मताधिक्य देईल, असा आशावाद वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला आहे. Rahaupdatenews साठी सतीश पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.